विरोधकांचे कोणतेही आव्हान नसून जिल्हा परिषद पंचायत समितीवर महायुतीच्या सत्ता येईल असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी व्यक्त केला भारतीय जनता पक्ष शिवसेना अजित पवार राष्ट्रपती गट त्यांची नियुक्ती झालेली आहे भाजपच्या आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी एकमत्यांनी युती केलेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पन्नास जिल्हा ज्यांनी अर्ज जमा केला आहे त्यांनी कृपया बाहेर जायचं आहे वाटाघाटीमध्ये अर्ज जमा केल्यानंतर बाहेर थांबायचा आहे आप आपल्याला पुकारण्यात आल्यानंतर तातमध्ये यायचे परत हे शंभर पंचाहत्तर आणि पन्नास जनते हे सर्व जागा महायुतीचे महायुतीच्या महायुती भारतीय जनता पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आमचे नेते भाजपचे खासदार संतदार राणेसाहेब असतील त्यानंतर शिव रवींद्र चव्हाण असतील आमचे मंत्री टोकन घेतलेले लोकांनी कृपया बाहेर थांबायचा आहे आपल्याला पोकडल्यानंतर नितेशजी राणे असतील आमदार निलेशजी राणे असतील विपक्ष सर्व या सर्वांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के जिल्हा पंचायत सर्व आम्ही जागा जिंकणार आणि महाराष्ट्रामध्ये एक नवा इतिहास महायुतीचा आम्ही निर्माण करणार अशा प्रकारचं वातावरण आमच्या पक्षामध्ये महायुतीमध्ये आहे आणि आज अंतिम दिवस असल्यामुळे आज फॉर्म भरून झाल्यानंतर आमची उद्यापासून कशाप्रकारे प्रचार करायचा त्याची रणनीती उद्या आम्ही तर उद्या ठरवू काही तुमचे जे आमच्या पक्षाचे दोन्ही पक्षाचे नेते आहेत ते सक्षम आहेत आमच्या शिवसेनेमध्ये म्हणा किंवा भारतीय जनता पक्षामध्ये कोणीही बंडखोरी जरी केली तर ती थांबवण्याची ताकद या महाच्या नेत्यांमध्ये सर्वांमध्ये आहे ही मला खात्री आहे आता फॉर्म भरणे प्रत्येक जण भरतो काही लोकांना वाटत असतं की ही मी चुक तुम्हाला मिळाली नाही तर शेवटी एकालाच जर मिळते त्यामुळे आपल्या वरिष्ठ नेत्यांनी ज्या ज्या पक्षाच्या आपल्याला बोलावं यावं बोलून घ्यावं हो। आपण जे मागितलेलं आहे ते आपली विचारपूस करून करावी आपल्या कार्य ने आपण सुद्धा उमेदवारीला लायक सुद्धा त्याला मिळत नसते पण त्याला ती सबूत घालून पक्षनिष्ठा कशी असते ही दाखवण्याची एक संधी असते आणि त्या त्या नेत्यांनी त्यांना सांगितल्यानंतर ते पक्षनिष्ठा आणि नेत्यांवरची श्रद्धा ही ठेवून पक्षावरची ते सगळे जर मागे घेतील त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कशा कराय आहे विरोधक उमेदवार स्वतः आहेत लक्षात घ्या उमेदवार उमेदवार स्वतः आहे या शिरसुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त आमची महायुतीची ताकद आहे ती शंभर टक्के आहे त्यामुळे आम्ही विरोधक मानतच नाही कारण आमचं काम आहे महायुषीच्या सरकारचं काम आहे ते काम जे आम्ही केलेलं आहे ते जनतेला विश्वास आहे कुठल्याही प्रसंगाला कुठल्याही विकासाला जर कोण धावून येत काम करत असेल तर महायुतीचेच कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत त्यामुळे आम्हाला विरोधक या ठिकाणी नाही आहे आम्ही शंभर टक्के दोन्ही टिकांच्या जागा जिंकणार